हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आज एकादशी, 6 तारीख, रविवार आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आज पंढरपूरमध्ये खूपच खूपच गर्दी असणार आहे आणि त्या गर्दीमधून आपल्याला पण जायचं आहे प्रदक्षिणेला. प्रदक्षिणाला नंतर जाणार आहोत, पण आता सध्या सगळ्यांची तयारी वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे नंतर जाणार आहोत आम्ही. आणि तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट की मी आज आल्यापासून ब्लॉग करतोय, पण रेंज नसल्यामुळं माझ्या व्हिडिओ अजिबात अजून यूट्यूबला पडत नाही आहे. आजची 6 तारीख आली तरी माझे अजून 2-3 व्हिडिओ बाकी आहेत, त्याच्यामुळं मला पण टेन्शन आलं आहे आणि व्हॉट्सअपला पण मेसेज येतात की अजून व्हिडिओ पडत नाही, अजून व्हिडिओ पडत नाही. पण क्षमा असावी, बघू आता. तर मित्रांनो, आता थोड्याच उशिरात आम्ही चहा वगैरे घेऊन प्रदक्षिणेला जायचं आहे. चहा वगैरे घेऊ. बाकी सगळ्यांची तयारी मस्त आली. इकडं सुनबाई भाया आमचा, मस्त तयारी झाली त्यांची, आपली पण एकदम ओके. तर मित्रांनो, बघू शकता मस्तपैकी एकदम माझे व्हिडिओ बघितले असेल, इंस्टाला पण टाकलेली आहे आणि युट्यूबला सुद्धा टाकलेली आहे. विठ्ठल विठू माऊली. हा. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. सकाळचे आता 7:30, 7 काय वाजले असतील, 7:30 वाजले आणि आता फराळ करतो आम्ही. नंतर बघू, प्लॅनिंग आहे मंदिराच्या इकडे जायचा, पण फराळासाठी मस्तपैकी काय रे, खजूर, खजूर आहे, चिकी आहे आणि परत शेंगदाणे, इकडं पण चिकी आहेत मस्तपैकी. अजून भरपूर काय आहे, पण तो नंतर खायचा, लिमिटमध्ये खायचा, जिथं जाईल तिथं लिमिटमध्ये खायचा. तर आपली सगळी मंडळी बसलेत, वातावरण पण चांगलं आहे पद्धतशीर, आणि पोटभर खायचा, परत जायचा हिंडाला. रामकृष्ण हरी.
नाद करते काय?
नाद करते का?
यावंच नाद करते काय?
बोला.
पंढरपूरला यावंच लागेल.
नाद करते काय?
पंढरपूरला यावंच लागेल.
हा.
क्या बात. माझा नाही घातला.
आपा कसा? आपा कसा?
नाद करते काय?
असं आहे ना काम पोरांचा.
मित्रांनो, मचा मस्तपैकी झोपलाय जागेवर. हां, बघू शकता तुम्ही, पद्धतशीरपणे झोपलाय.
माऊली चला, चालत राहायचं माऊली. चालत राहायचं.
चला.
चला चला चला.
टेम्पोवाले.
चल आता बस.
पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
तर मित्रांनो, हा रथ पांडुरंगाचा रथ. तर मित्रांनो, जाम ऊन लागतंय आणि दुपारचे आता 1:30 वाजून गेलेत. आणि दुसरी गोष्ट, रथ बघायला आलेलो, तुम्हाला रथ दाखवला मी. हे बघा, जाम ऊन आहे, हिशोबाच्या पलीकडे ऊन लागतंय. तर मित्रांनो, आमच्या गावातली सगळी मंडळी आहेत आणि चालले जातात दर्शनाला बहुतेक. बाई, कुठे चालले?
चाललो, पांडुरंगाच्या दर्शनाला चाललो. आता गोपाळपुरात दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून मग परत रूमवर येऊ.
आणि उद्या जाणार का?
हा, उद्या सकाळी निघणार.
ए, बाय कर. अरे, कपडे भारीच घातले.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा, चला चला, जय हरी. बोला आई, बोल. हा, रामकृष्ण हरी. रामकृष्ण मित्रांनो, तर आता ड्रेसिंग चेंज केले. संध्याकाळचे आता 4 वाजलेत आणि चाललो आता भाजी आणायला. ड्रेसिंग थोडी चेंज केले, बघू शकता. नाही, याची नाही चेंज, माझी चेंज आहे, थोडी चेंज केले आता. तर आता थोडी मच्याची पण नाही, त्याची पण चेंज नाही, पण माझी चेंज केले मी थोडी भाजी.
नमस्कार बंधू.
जिथं जायचं होतं तिथं नाही गेलो, इथं आलो. मंडईत जायचं होतं आम्हाला, पण इथं आम्ही आता इथं बटाटे घेतो. कारण जाम गर्दी आहे हिशोबाच्या पलीकडं. टांगा पलटी होईल डायरेक्ट आमचा टांगा आमचा पलटी होईल, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही. आता वाट लागेल आमची, म्हणून आम्ही इथं जवळच बटाटे घेतो आम्ही. हा, सांगणाऱ्याला रास सांगतात जा, पण आम्ही त्या हिशोबात जाईत नाही. नाद करायचा असेल तर इथं करायचा जवळच, पण तिकडे लांब नाही करायचा.
तो एक ब्रँड आहे हो, टांगा पलटी. हा ब्रँड आहे.
30 रुपये ना?
हा, बटाटा 30.
आणि टोमॅटो? टोमॅटो विषय कसा खोलवर जायचा. 40 रुपये टोमॅटो.
किती कमी लाव.
छोटा वारकरी आहे.
रामकृष्ण हरी. बोला, काहीतरी बोला. तर मित्रांनो, भाजी वगैरे घेतली आता आणि आता दादा पण आहेत, बघू शकता तुम्ही. आता आम्ही थोडं उशिरा तिथून पण निघू झाला आता, तर डायरेक्ट आता रूमवर जाऊ. हे पण छोटी छोटा बच्चा पार्टी पंढरपूरमध्ये आहेत. कितवीला आहे तू? तू सहावी. तुझं नाव काय? तुझं नाव रे? तुझं? वारी सुट्टी का आता? धन्यवाद हो. तर मित्रांनो, हा तांबडा मारुती आणि हा रोड जातोय तो डायरेक्ट वालवंटात जातो, म्हणजे चंद्रभागेच्या इकडं. आणि पलीकडे राईट साईडला मुक्ताई मठ आहे आणि तिकडून डायरेक्ट पुढे गेला का डायरेक्ट मंदिर आपलं, म्हणजे पुढे गेल्यावर. तर मित्रांनी आपल्याला गिफ्ट दिले, धन्यवाद. गिफ्ट दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, या चपली मला असं वाटतं कुठेतरी न्यायला लागतील, चोर मार्केटला न्यायला लागतील. काय आला कमाल आहे बाबा, काय करशील सांग. हा ये बघ किती चपली या, पार दायनावर झाले चपलींचे. इकडं एक जोड इकडं तर एक जोड तिकडं, एक जोड ठाण्याला, एक जोड कन्याला. तर मित्रांनो, बघू शकता दादूची मुलगी, हा. एकदम भारी दिसते रुक्मी एकदम, म्हणजे तिला घाबरत पण नाही, डायरेक्ट पब्लिक मध्ये कशी राहिले. जा आता. तर मित्रांनो, भगर खायला बसलोय आणि इकडे सगळी बसलेत. संध्याकाळी आता 8:30 वाजून गेले, भगर खातोय.
तर या मित्रांनो, मस्त की आम्ही आता खातो.